Swanand Jankalyan Pratishthan वीर सावरकर व्याख्यानमालेत मला बोलवून मला एक अपॉर्च्युनिटी दिली. ऑपरेशन सिंदूर आणि आत्मनिर्भर भारत या विषयावर जी बोलायची संधी दिली त्याकरता मी आभारी आहे. कार्यक्रमाचं नियोजन ऑर्गनायझर्सनी खूप चांगलं केलं आणि माझं भाषण ऐकायला खूप गर्दी झाली, याचाही मला आनंद आहे. सगळ्या लोकांनी दिलेल्या मुदतीपेक्षा मी जास्त बोललो आणि सर्वजणांनी ते शांतपणे ऐकलं, म्हणजे ह्या भाषणात सगळ्यांनी ऐकण्यामध्ये खूप रुची घेतली. ही एक चांगली गोष्ट झालेली आहे. सगळ्या कार्यकर्त्यांनी सुरुवातीपासनं कार्यक्रम संपेपर्यंत आणि मला निमंत्रण देऊन माझं स्वागत, मला इथपर्यंत आणणं, घरी सोडणं, हे सगळी कामं चोख आणि वेळेत पार केली. आज कुठलाही कार्यक्रम वेळेत सुरू होत नाही, पण स्वानंदी प्रतिष्ठान या बाबतीत खूप जागरूक आहे आणि त्यांचे प्रत्येक कार्यक्रम वेळेत सुरू होतात आणि वेळेत संपतात. या गोष्टीचा मला अभिमान आहे. आणि याचं मेन जे उद्देश होतं ते लोकांना जागृत करणं आणि खरं चित्र काय आहे हे स्पष्ट करणं. अनेक विषय या ऑपरेशनमध्ये असे आहेत ज्याच्यावर उगीचच टीका टिप्पणी आणि यूट्यूबमध्ये व्हिडिओ काढले जातात. अधिकृतरित्या काय पोझिशन आहे आणि आपली डेव्हलपमेंट आणि सिस्टम किती ॲडव्हान्स आणि ऑपरेशन एकूण कसं अंडरटेक झालं आणि कसं एक्झिक्यूट झालं यावर बोलायची मला संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.